चला.
ठीक आहे.
अरे ओ, अरे ओ सांबार.
बोला दार.
हा, मला दार म्हणतोस? मी तुमचा सरदार आहे. कालच्या कामगिरीचं काय झालं? रिकामा असताना आलेलं दिसताय का? अरे ओ कालिया, कितने आदमी थे?
आमचे सरदार अडीच
अडीच
अडीच होते.
अडीच हा, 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 हा. अडीच म्हणजे
दोन फुलं आणि एक हाफ.
ते कसं काय?
नवरा बायको आणि एक मुलगा.
हा, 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 हा. ते पण अडीच आणि तुम्ही पण अडीच.
ते कसं काय अडीच? आम्ही तर तिघं गेलतो.
ठीक आहे. अरे दोन फुल एक हाफ.
हं?
सरदार, पण आम्ही जरी रिकाम्या हातानं परत आलो असलो तरी तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे.
बातमी?
होय सरदार,
हा,
कशाची बातमी? कुठली बातमी?
अहो तुम्हाला त्या बसंतीचा डान्स लय आवडतोय ना हो?
अरे बसंती
हा,
कुठं आहे ती?
अहो तिला तिथं, हा मग तिला त्या स्टॉप वरनं आणलं.
टांगेवाली कुठं आहे ती?
आणू का तिला तुमच्या समोर हजर करू काय?
मग आधी कळालं नव्हतं आणायला. खाली हात आलाय.
अहो सरदार, तुमची परवानगी घ्यायला पाहिजे का नाही?
तुम्हाला विचारा परवानगी घ्यायला.
हा,
या गोष्टीला परवानगी नसते.
होय.
जावा ना, उचला तिला, उचला.
हे कालिया, जा जा लवकर जा, त्या बसंतीला घेऊन ये जा.
इथं आहेत बघ सरदार, हे आमचे सरदार.
हे सरदार,
सरदार, हे घ्या तुमची शिकार.
अगो बया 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 बया, यो सरदार होय तुमचा? हं? अरे बाबा बाबा बाबा, ह्याच्यापेक्षा तर तमाशातला नाचा बरा दिसतोय की.
काय झालं याला? हा?
सरदार कुठला? संडाचा दार आहे दार आहे.
सरदार.
अगं ये बसंती, मला जरा होऊन जाऊन दे ठुमका.
ठुमका. मग अं, पहिला जर आमची सुपारी खरवते सुपारी.
सुपारी? अगं इथं खायला मला पान नाही म्हणून तंबाखू म्हणत बसलोय आणि तुला कुठली आणू सुपारी?
आता गो भैया, मग ही आहेत ना तुझी ही, मग आता ह्यांनाच नाचव, चालले मी.
दीदी बचा तू मुझे.
ए उचला रे उचला.
अरे खाली ठेवा की मला नवा तिला बसंतीला तिला.
हा?